नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलोय पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. तर आज मी चाललोय पवईला, म्हणजे पवईचे गार्डन आहे तिथे मी चाललोय. तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो ते गार्डन. मी ऑनलाईन सर्च केलं, खूप छान गार्डन आहे. मला भरपूर दिवसापासून इच्छा होती तिथे जायची, पण टाइम नाही मिळाला. पण आज शनिवार आहे आणि आज सुट्टी पण आहे मला, शनिवार सुट्टी असते ना, तर आज मी प्लॅन केलाय तिकडे जायचा. आणि सोबत पण कोण नव्हता मला, तर आज माझा फ्रेंड आहे सोबत, त्यांना सुट्टी होती ना आज, तर मी त्यांना घेऊन चाललोय. तर मग चला जाऊया, मी तुम्हाला पवईचं गार्डन दाखवतो आज. भेटूया मग गार्डनला डायरेक्ट.
आता मी ऑटो पकडले आणि मी ऑटोने आता जाईन स्टेशनला आणि स्टेशनवरून मी ट्रेन पकडून अंधेरीला उतरेन. चला तर मी दाखवतोच तुम्हाला कसं जायचं आहे. आता मी ट्रेनमध्ये बसलो आहे. या टायमिंगला गर्दी कमी आहे आणि मेन म्हणजे ही अंधेरी ट्रेन भेटले, तर त्यामुळे गर्दी कमी आहे या ट्रेनला. तर चला तुम्हाला मी आता दाखवतो पवईचं गार्डन.
तुम्हाला अंधेरी ईस्टला चालत यायचं आहे पुढे. तुम्ही बाहेर चालत आलात ना की थोड्याच अंतरावर तुम्हाला इथून बस मिळेल. बस नंबर आणि मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन तुम्हाला कोणता बस नंबर मिळेल ते. आता मी ऑटोमध्ये बसलो आहे. बस आम्ही बसने जाणार होतो, पण प्रॉब्लेम हा झाला की बस थोडी लेट होती, त्यामुळे आम्ही बसची वाट नाही बघत बसलो, आम्ही ऑटोने चाललोय आता डायरेक्ट. चला तर मग भेटूया गार्डनला.
गार्डनला जात असताना आम्हाला बाहेरच पवई लेक दिसला. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही इथे उतरून फोटोशूट वगैरे करून पुढे जाऊ शकता.
आता मी ऑटोमधून उतरलो आहे आणि इथून दोन मिनिटाच्या अंतरावर ते गार्डन आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. तर मी आता चाललोय तिथे, मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावर गार्डनमधला व्ह्यू दाखवतो.
तर हे आहे पवईमधलं श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. चला जाऊया आतमध्ये. जसं मी आतमध्ये आलो तसं माझ्या डाव्या साईडला एक दीपस्तंभ होता आणि जर तुम्ही पुढे जाल तर पुढे पण तुम्हाला एक दीपस्तंभ दिसेल आणि सगळीकडे अशी मस्त झाडं दिसतील, सगळीकडे हिरवळ झाले आहे. खूप छान प्लेस आहे आणि स्वच्छता पण खूप चांगली ठेवली आहे. आता आपण थोडं अजून आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये अजून बघण्यासारखं नवीन काय आहे. पहिलं तर हे पहिल्यांदा गार्डनचं नाव Nirvana Park होतं, पण आता ते चेंज करून श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असं ठेवलं आहे.
मी आता गार्डनला पोहोचतोय आणि बघू शकता तुम्ही, एकदम मस्त गार्डन आहे, एकदम सगळीकडे हिरवळ आहे. आता आपण जाऊया जरा पुढे, पुढे जाऊन बघूया गार्डनचा व्ह्यू अजून.
तर इथे मस्तपैकी पिवळ्या रंगाची फुलं आहेत आणि जरा पुढे गेलात ना की परत तुम्हाला व्हाईट रंगाची फुलं दिसतील. मी दाखवतो तुम्हाला. तर इथे आहेत व्हाईट रंगाची फुलं. आणि आता पुढे जाणार आहोत आपण आणि पुढे गेलात ना की तुम्हाला एक ट्री हाऊस दाखवेन मी. चला तर. तर मंडळी तुम्ही बघू शकता बरोबर माझ्या समोर ट्री हाऊस आहे. आपण तिकडे जाणार आहोत, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवणार आहे. आणि इथे छोटे छोटे तलाव बांधले आहेत आणि त्याच्यामध्ये फिश देखील आहेत. पुढे जाऊन आपण फिश बघूया.
तर तुम्ही बघू शकता आत-, आतून श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, अ, जे पवईमध्ये आहे. मी दाखवतो तुम्हाला व्ह्यू. इथे छोटंसं तलाव देखील आहे.
इथे दोन तीन काक्या मिळून त्या माशांना खायला घालतात आणि मासे पण येतात खायला, बघू शकता तुम्ही. जरा पुढे गेलो की तसंच मला एक मस्त सेल्फी पॉईंट मिळाला. तुम्हाला इथले मी सगळे सेल्फी पॉईंट दाखवेन, कारण का इथे खूप सारे सेल्फी पॉईंट आहेत. जर तुम्हाला सेल्फीज काढायचे, फोटो काढायची आवड असेल तर तुम्ही इथे नक्की या. इथे येण्यासाठी कोणतीही फी वगैरे नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये येऊ शकता. तर मी आता तुम्हाला फक्त एकाच बाजूचा व्ह्यू दाखवला, आता आपण दुसऱ्या बाजूचा व्ह्यू बघूया. कारण का हे गार्डन एवढं मोठं आहे ना की, अ, थोडा वेळ लागेल फिरायला, पण ठीक आहे, मी फिरेन आणि तुम्हाला इथले सगळे सेल्फी पॉईंट दाखवेन, जेणेकरून तुम्ही या गार्डनला नक्की भेट द्याल. तर मी इथं पुढे जातो आणि इथे मी थोडा चार पाच फोटोज पण कॅप्चर केले आहेत बसून मस्तपैकी. तर तुम्ही इथे येऊन पण मस्तपैकी फोटोशूट करू शकता तुमचा. तर इथे आम्ही खूप सारे सेल्फीज काढून पुढे गेलो तर आम्हाला अजून एक सेल्फी पॉईंट दिसला. दाखवतो मी तुम्हाला सेल्फी पॉईंट. हा तर सेल्फी पॉईंट खूप छान आहे, मला खूप आवडला हा सेल्फी पॉईंट. आणि ह्या तलावामध्ये जे आता फिश आहेत ना ते फिश दाखवतो मी तुम्हाला, किती मोठे मोठे फिश आहेत ते. तर आता मी तुम्हाला इथे फिश दाखवतो. इथे तुम्हाला दिसणार नाही, थांबा मी कॅमेरा जवळ घेऊन येतो. तर हे बघा, इथे तुम्हाला खूप सारे फिश दिसतील एकाच ठिकाणी, बघू शकता तुम्ही. फिश बघून झाल्यावर आम्ही पुढे गेलो ट्री हाऊसवर. तर चला मी तुम्हाला ट्री हाऊसवर ना पूर्ण गार्डनचा व्ह्यू दाखवतो. एक नंबर ट्री हाऊसवर ना पूर्ण गार्डनचा व्ह्यू एवढा भारी दिसतोय ना की मी तुम्हाला सांगूच नाही शकत. मी तुम्हाला दाखवतो की व्ह्यू किती छान दिसतोय ते बघा.
ट्री हाऊसवर ना आम्ही गार्डनचा पूर्ण व्ह्यू बघितला. खूप छान व्ह्यू होता हा. आणि आम्ही खाली गेलो. खाली गेलो तर आम्हाला मस्तपैकी ट्री हाऊसच्या बरोबर खाली बसायला एक चांगली जागा मिळाली. तिथे मी बसलो आणि माझा मित्र होता तो शूट करत होता. मी दाखवतो तुम्हाला, त्यांनी शूट केलेत व्हिडिओ. इथे मी मस्तपैकी पुढे मांडी घालून बसलोय. इथून आम्ही जरा पुढे आलो तर आम्हाला इथे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारची झाडे दिसली. इथे एक मस्तपैकी त्यांनी छोटीशी बाग तयार केली आहे. खूप छान प्लेस आहे हे, तुम्ही बघू शकता.
मंडळी, हे होतं श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान पवई. जर तुम्ही ह्या साईडला कधी आलात पवईला फिरत फिरत तर ह्या गार्डनला नक्की भेट द्या. आणि इथे आतमध्ये याची फ्री एंट्री काहीच नाही आहे, पूर्णपणे फ्री आहे. तर एकदा ह्याला नक्की भेट द्या.
तर मी आणि माझा फ्रेंड आता ट्रेनमध्ये बसलो आहे. आम्ही अंधेरीवरनं स्लो ट्रेन पकडली विरारसाठी. तर आजचा जो माझा एक्सपिरियन्स होता पवई गार्डनचा तो खूप छान होता. तर तुम्हीसुद्धा एकदा तरी या गार्डनला नक्की जा. या गार्डनला तुम्ही कांजूरमार्गवरून सुद्धा जाऊ शकता आणि अंधेरीवरून सुद्धा जाऊ शकता. जर कांजूरमार्गवरनं गेलात तर शेअरिंग ऑटो असतात, त्या शेअरिंग ऑटो तुम्हाला वीस तीस रुपयामध्ये गार्डनला सोडतील. आणि जर तुम्हाला अंधेरीवरून जायचं असेल तर ते थोडं तुम्हाला एक्सपेन्सिव्ह पडेल, कारण का अंधेरीवरून त्या गार्डनला जाण्यासाठी शेअरिंग ऑटो नसतात. तर ऑटोवाले तुमच्याकडून एकशे वीस एकशे तीस रुपये घेतील आणि त्या गार्डनपर्यंत सोडतील. जर तुम्हाला सेल्फीज काढायची खूपच आवड असेल ना तर तुम्ही त्या ठिकाणी नक्की जा, कारण का त्या ठिकाणी एवढे सेल्फी पॉईंट आहेत ना की तुम्ही खूप सारे सेल्फीज काढू शकता. तर तुम्हाला मी आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
मंडळी, मी आता विरारला पोचलो आहे आणि बजरंगबलीच्या आशीर्वादाने मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.